तो तो केक फ्लेवर कुठला होता? फ्लेवर कुठला होता? पायनॅपल फ्लेवर होता.
या,
सौ
चपला कोणाच्या आहेत रे? चपला कोणाच्या त्या? ए बाय, चपला कोणाच्या त्या?
तर सौ रसाळ आणि <laughs>
ए बघ, उलटे पाय. हे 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 यांच्या Anniversary कसे काय उलटे पाय आले?
जातानाच बोलले मी बारा नंतर कापायला येणार नाही.
एक वर्ष झालं लग्नाला, कसं वाटतं आता? अनुभव काय तुमचे? लग्नाचा अनुभव काय आहे?
कधीतरी शेअर करीन नक्की परत.
नाही, नाही.
आता नाही.
ए ए बोल, एकटा एकटा. सूर्या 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 बोल.
तू घरी इथं बोल, मग मी घरात बघता.
बघता.
गल्लीचे अध्यक्ष,
अ पनू.
सेक्रेटरी, तिकडे उपाध्यक्ष आहेत. या जरा, या या. बर्थडे नाही आज, Anniversary आहे. तर आज आमच्या भाऊची आणि दोन्ही भाऊच आहेत, सूरज आणि र- तेजू, त्यांची Anniversary आहेत.
जात होती अॅनिव्हर्सरीला, पण तिने ना मला दोन
तर दोन दोन केक आलेत प्लस एक्स हे वेगळे आम हे आमच्या चिवडा गल्लीकडून आहेत आणि चिवडा गल्लीकडून आहे. चार किलोचा केक आणला, पाच किलोचा केक आणला तरी काय <laughs> भांडणं, छळ
भांडणं तर सगळीच करतात, अॅनिव्हर्सरी पण करतात.
छळ, कामं करून घेणं हे काय कमी होत नाही. मग काय गरज आहे आणायची, मला सांगा जरा.
नाही नाही, आणूया रसमलाई.
हे साहेबांना फक्त ब असा हा पोटच भरला पाहिजे एवढाच दिसत असा.
उद्याच देऊन येतो. उद्याच ऑर्डर देऊ.
असा गणू आहे आमचा. उद्या ऑर्डर.
तो केक फ्लेवर कुठला होता? फ्लेवर कुठला होता? पायनॅपल फ्लेवर होता.
दहा तारखेला रसमलाई. त्या काय बोलत आहे केकचा काय?
हे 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 बोलते केक तुम्ही आणला पा- अडीचशे तीनशे रुपयाचा आणि आता त्यांना साडेतीन हजाराचा पाहिजे.
पायनॅपल फ्लेवर होता.
दहा दिवस झाले तरी त्या फ्रीजला केक मरत होता कुसळ, मी त्याशी
आम्हाला
पण तो
फेकून दिला.
रसमलाई हवाय.
फ्लेवर कुठला होता? घाण.
बरोबर.
कुठला खाणारा माणूस कसा पण खातो, तो
नाही नाही, आम्हाला
तसा
बघत नाही.
रसमलाई.
आणणारा केक कोण होता?
नाही, कुठला पण कोण
गणू.
हा गणू.
खात नाही.
गणू मग
मग काप केक कापताना बरोबर किती खुश व्हिडिओ मध्ये एकदम.
मग तो कोणी खाल्लाच नाही.
आला मी केक व्हिडिओ कॉल वर
बट कोणी खाल्लाच नाही. म्हणजे हे असे लोक आहेत, म्हणजे आता पण आणून काय फायदा नाही. पण तुमचा काय म्हणणं, आणायचं आहे?
व्हिडिओ कॉल व्हिडिओ कॉलवर व्हिडिओ कॉलवर कट केक कटिंग.
आणायचा म्हणजे अरे आणायचा म्हणजे तुम्ही तिघांनी खाल्ला, ते आम्ही दोघं इथं बघत राहिलो ना.
<laughs>
मी पण नाही कोणी तिघांनी, ही पण नाही खाल्ला, ही बघा, ही तिघा, एक
आई होती, आई होती.
हो नाही, चौघांनी खाल्ला.
दोन तीन. मी होता, मी कामावर होतो, नाईटला होतो मी.
पण तो आल्यावरती खाऊ हो ना मग
खाल्लाच नाही मी, मी खाल्लाच नाही.
हे खाऊन टाक.
बिचार पप्पांना काहीच नाही.
फर्स्ट टाइम, फर्स्ट टाइम आज उतू एकटी झाले. ओके, नाही तर रोज मला मला सो एकटी करतात आणि हे लोक एकत्र होतात. आज फर्स्ट टाइम पप्पा मला केळी देते.
एकटी ना, आम्ही दोघं आहोत.
हो, दोघं आहोत, दोघं.
नाही चालते इकडं.
काय ना त्या पाहिजे तो खादीला दिला नाही तर जायला ना त्यांच्याकडून.
त्याला दे.
तो नाही खाणार, तू खा लवकर.
तो तर तोच गणू तोच बघतोय.
मला आहे ना, मला ती बिर्याणी मागवली ती नाही संपवून म्हणून ती घेऊन आले मला पार्सल.
<laughs>
खा लवकर, खा तर चालते.
म्हणजे पल्लवी मधना जेवायला गेले होते तेव्हा.
ती पण मी समजून गेला, मला ही पार्सल तुमच्या नाही संपत म्हणून मला घेऊन आले.
कुठली नाही, आपण आणून पण आणलेली ना,
काय नाही हो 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 काय नाही काय
हा, माहितीच नाही आणलेली.
सांगितली त्याला
काय नाही.
तर अशी काय भांडणं चालू आहेत आमच्या घरी पार्ट Anniversary वरून.
संपलेली तेव्हा.
सो सध्या आमचं डिस्कशन पूर्ण एकदम कम्प्लीट झालं नाही.
अरे तू खाली सांगते इकडं.
तुम्ही हा कशाला पप्पा मला के केळा खायला सांगते होतं का?
वसूल करतात का का
खाली सांगते इकडं, सांगते तिकडं सगळ्यांना.
तर पिनू काय बोलतोस बोल. आणि गरज नाही ना पैसे खर्च करायची.
काय नाही, घरात बनवा, घरात जेवा.
ओके. पिनू मला बोलला संपला विषय. पिनू बोलतो ते खरं.
मला मला त्या दिवशी चिली बिर्याणी खायला लावला या लोकांनी. काय बोलशील आता? नाही नाही संपत म्हणून.
विकत स्पेशल मागवली ना आपण बिर्याणी.
तर तुम्हाला इथे फोटो दिसत असतील. ही फ्रेम चिवडा गल्लीनी दिले आणि हे आमचे लग्नाचे फोटो, हा फॅमिली फोटो आहे आणि हा उतू आणि माझा. सो दाखवले असे जस्ट दाखवले. चलो तर आजचा ब्लॉग अजून कंटिन्यू करू, कारण हे केक पण कापायचे आहेत ना, आणि दुसरा पण केक आहे सूरज भाऊकडे. चलो <laughs> आमचे मोबाईल चालू झालाय, ब्लॉग चालू झालाय बाय. हे दादा
आदू.
पब्लिक भरपूर आहे आज, पब्लिक भरपूर आहे. तिकडे पण पब्लिक आहे, इकडे पण पब्लिक आहे. आज बर्थडे नाही तर आज आपल्या पैकी चिवडा गल्लीचे सदस्य, नवीन ब्लॉग हो,
तर आपले हे जय आंबेडकर, Jayesh Salvi
ब्लॉकर.
<laughs> चिवडा गल्लीचे सदस्य हे कोण आहेत?
भाऊची बाईक आहे.
तर आपल्या चिवड्या चिवडा गल्लीचे खजिनदार रसाळ साहेब, सूरज रसाळ साहेब,
खजिनदारांकडे पैसे फक्त पार्टीच्या दिवशी येतात आणि परत जातात.
रसाळ साहेबांची
खर्च फक्त एवढाच होतो की पैसे जमा होतात ते पार्टीमध्ये फक्त खर्च होतात, बस जमा काहीच राहत नाही.
रसाळ साहेबांची आज Anniversary. तसंच बघायला गेलं तर आपल्या चिवडा गल्लीचे दोन मेंबर, एक अध्यक्ष तेजस सूरज रसाळ यांची सोबत Anniversary, एकाच दिवशी Anniversary असते, बट काही कारणास्तव एक Anniversary उद्या सेलिब्रेशन होणार आहे जी साळवी साहेबांची, आणि एक Anniversary आता सेलिब्रेशन आहे जी रसाळ साहेबांची. तर या चिवडा गल्लीमध्ये काही म्हणजे सगळे सण साजरे होतात, होळी, गणपती आणि Anniversary, बर्थडे सुद्धा सेलिब्रेशन होतं. अजून काय बोलायचं आहे काय तुम्हाला?
नाही आज ह्याच्या ह्याच्या
तुमच्या सौ कुठे आहेत? तुमच्या सौ तिकडे बसल्यात, महिला मंडळ तिकडे बसलाय सगळा. तर येतील, आम्ही त्यांचं वेट करतोय. आणि इकडे सध्या सजावट डेकोरेशन चालू आहे.
ए पोरा कॅन्सल कर. Plan is on.
या बर्थडे वाला या लवकर या.
चिवडा गल्लीचे अध्यक्ष,
अ पनू
सेक्रेटरी तिकडे उपाध्यक्ष आहेत. या जरा, या या.
ये
बर्थडे नाही आज, Anniversary आहे. चिवडा गल्लीचे खजिनदार आपले रसाळ साहेबांचे.
Happy anniversary, happy anniversary.
अब
चला या या या. आजचं केक, आजचं केक
हे पकड.
सूरज अँड पनू, पनू याने प्रणया.
हे काय ना, हे हा दीडशे रुपयाचा केक ना, हा फक्त दीडशे.
ओके या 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 गुड्डी ये.
ए ओम्या, ए दीड हजाराचा
तुला केक खाऊन तुला ना
खाली चांदी
बकऱ्यासारखी लुटणार आहे.
बाकरासाठी लुटणार आहे मी.
ये ये
साडेचार हजार साडेचार हजार रुपये का केक है ये, साडेचार हजार.
टॅगलाईन केक पुरल कुणाला?
अरे ज्याने आणला तो पण घरी झोपलाय.
बाबा ज्याने आणला तरी कापला,
गणू पण झोपला.
आम्ही आणला मांडीवर.
चिवडा गल्लीचे अध्यक्ष साळवी साहेब, साळवी साहेबां
बाकीच्या
साळवी साहेबांची सुद्धा Anniversary आहे आणि रसाळ साहेबांची बट
ए का आम्ही दोघांनी कुठे तिला बोलवली त्याला.
<laughs> साळवी साहेबांची उद्या Anniversary आहे, म्हणजे ती सेलिब्रेशन उद्या आहे ते त्यांचं, आज रसाळ साहेबांचं आहे.
नको मेणबत्ती नको.
चला या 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 या.
मेणबत्ती फ्लेवर.
सौ
चपला कोणाच्या त्या?
तर सौ रसाळ आणि
उलटे पाय आले.
अरे पण मी काय बोलतोय, हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे अॅनिव्हर्सरीला काय बोलणार?
Happy anniversary. अरे अरे, तर एवढा चिवडा गल्लीमध्ये असं पब्लिक आहे बघा, भरपूर पब्लिक आहे चिवडा गल्लीमध्ये. अरे या कामिने.
एक वर्ष झालं लग्नाला, कसं वाटतं?
अनुभव काय तुमचे?
लग्नाचा अनुभव काय आहे?
कधीतरी शेअर करीन नक्की परत. आता नाही.
ए ए बोल, एकटा एकटा. सूर्या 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 बोल, एकटा वेट मग सांगेल.
नाही, कशाला एकटा भेटा, एवढं काय पर्सनल नाही.
पर्सनल वाले नको आम्हाला,
नॉर्मली तुमचे
आपुलकी वाले सांग.
एक वर्षामध्ये आधी कसं वाटत होतं?
बोल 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 बोल.
एक वर्ष अगोदर सिंगल होता, आता डबल झालं असं का आणखी?
पुढच्या वर्षी
ते कसं माहितीये, आता तू घरी इथं बोल, मग मी घरात बघता.
हा मेन डायलॉग बोललास तू. हा मेन म्हणजे
इथे काय वरात
आपण शांततेत केक कापूया, खाऊया, घरी जाऊया.
पिनूला एक्सपिरियन्स जास्त आहे वाटतं.
एक्सपिरियन्स वर्षाचा एक्सपिरियन्स विचारण्यापेक्षा
अनुभव अनुभव ना, अनुभव ना.
हा.
कसलं गाणं? कोण हा बोल.
केक साठी पार्टीसाठी नको बोलू.
साडेचार व्हिडिओ केला भाई.
साडेचार हजार रुपयाचा केक आणला बाबा. आहे ना हे?
चला.
वरचे बदाम.
माझ्याकडे बघ, माझ्याकडे ना आता दोन व्हिडिओ आहे.
ओके.
एक लाख रुपयाचे आहेत त्या.
एक इकडची आहे का? हा.
आणि एक वेगळी आहे, दुबईचे शेफ मगा एक एक लाखाचे दोन आहेत. तुला कुठे पाहिजे?
अ, तर सांगायचं असं, दुबईचे शेफ म्हणजे आमचे अध्यक्ष
तेजस सालवी. तेजस सालवी, तेजस सालवी.
चला.
चला पुढे घ्या.
स्टार्ट. हो हो.
मला काय माहिती.
Happy birthday.
माझी पहिली Anniversary आहे, तुमच्या झालं ना अगोदर. माझी पहिली
नंतर सांगतो.
नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या. एक एक
घ्या घ्या घ्या.
घ्या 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 घ्या.
घ्या घ्या घ्या, नाव घ्या.
नाव घ्या, नाव घ्या.
घ्या घ्या, चला घ्या.
घ्या घ्या घ्या.
ए फोटो काढा, फोटो काढा चिवडा गल्ली.
मस्त आहे.
पाठी पण छान.
एडिट एडिट करतो ना.
उस्मान पटेल इकडे बघा.
हो खुश झाला.
तुम्ही गिफ्ट वगैरे आणलं तर द्या. काय रे, लग्नामध्ये प्रचंड पॅकेट तसे आता पण द्या प्रचंड पॅकेट. काय रे? अरे हे
चला चला, हॅपी Anniversary.
काय बोलले तेच नाही माहिती.
डावरे फोटो काढ निशान.
छोटे पीस कर रे, छोटे छोटे.
कोण आला आहे बघा आज आपले.
बायको माहेरी गेला म्हणून बाहेर आला. ते तिकडे जाऊन सोनू जरा.
शेप आता पीस करणार आहेत, त्याचे पीस करणार शेप.
शेप करणार आहेत काय?
असा करताना उलटा पडला तर तो आला ना तुझा. किती तर नाही मोजा रे.
मोजा कुठं इथं मोजू.
शेफ आले आता.
पाणी दे ना, पाणी.
शेफ आले, शेफ.
सध्या पब्लिक बघा, आज नवीन मेंबर ऍड झालेत आपल्या चिवडा गल्लीचे, नवरदेव दर्पण रसाळ साहेब. तुमचं आता कुठं पहिला दिवस पण झालाय.
विचार कर, हा एवढा मेळ झालाय, तुझं किती मेल्ट होईल?
एक झाला रे, एक पीस केला, पीस.
तर तुम्हाला कटिंग करताना हे पीस म्हणजे कसं आहे, एकदम क्लीन आहे का, चांगलं आहे का? बघू दे, बघू दे मला, बघू दे आता.
ए आहे, उचला आहे.
काम कर, असं कापून ठेवू.
घे, भाऊ मला का केक Anniversaryचा केक भारी आहे. कोणता फ्लेवर आहे मला काय माहिती नाही, पण बट चांगला आहे. तर असं काय आम्ही चिवडा गल्लीमध्ये सेलिब्रेशन करतो आणि तुम्ही रोज अशा व्हिडिओ, नवीन नवीन व्हिडिओ बघतच राहा. तर आजची व्हिडिओ मी इथे संपवतो.